जय महाराष्ट्र, जय शिवराय. आपल्या सगळ्यांना जाणीव आहे की मराठा क्रांती सूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांनी मागील तीन चार वर्षापासून महाराष्ट्रातील सगळ्या मराठ्यांना इतर मागासवर्ग अर्थात ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून लढा पुकारलेला आहे. मागच्या काही दिवसापूर्वी या लढ्याला काही अंशी यश आले, परंतु सगळा सकल मराठा समाज हा नवी मुंबईतून राज्यकर्त्यांनी काही शब्द दिल्यामुळे मागे फिरला होता. परंतु शा त्या शब्दाची पूर्तता राज्यकर्त्यांनी किंबहुना शासनाने केलेली नाही. म्हणून आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील येत्या एकोणतीस ऑगस्टला मुंबईमध्ये आझाद मैदानामध्ये उपोषणाला, आमरण उपोषणाला बसणार आहेत. मराठ्यांना आरक्षण घेतल्याशिवाय मी परत येणार नाही, माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तरी चालेल, अशा प्रकारची हाक त्यांनी त्या जिल्ह्यातल्या राज्यातल्या सगळ्या सकल मराठा समाजा बांधवांना दिलेली आहे. येत्या बुधवारी अर्थात सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मनोजदादा जरांगे पाटील हे अंतरावली या त्यांच्या गावातून सकाळी दहा वाजता निघणार आहे आणि शहागड मार्गे अहिल्यानगर मार्गे ते जुन्नर तालुक्यामध्ये येणार आहेत. जुन्नरमध्ये आपल्या जे द्वार आहे आपला पेमदरा गावातून तिथून ते आपल्या आणि माळशेज मार्गे पेमदरा, आणे, बेल्हे, राजुरी, आळेफाटा या मार्गे ओतूर आणि ओतूर मार्गे ओतूर बनकर फाटा मार्गे जुन्नर या ठिकाणी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा मुक्काम असणार आहे. हे साधारणतः सत्तावीस तारखेला रात्री उशिरापर्यंत, आम्हाला निश्चित वेळ समजलेली नाही, ती कळवली जाईल, पण रात्री उशिरापर्यंत आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे शिवनेरीवरती जुन्नर तालुक्यामध्ये मुक्कामाला येणार आहेत. अठ्ठावीसला सकाळी लवकर उठून ते शिवाई मातेचे आणि छत्रपती शिवरायांचे आशीर्वाद घेऊन पुन्हा मार्गस्थ होऊन मुंबईकडे प्रयाण करणार आहेत. जुन्नरवरून आर्वी या सगळ्या गावांनी, कुरण, आर्वी या आपल्या सगळ्या गावांनी नारायणगावला येतील. नारायणगाववरून पुढे ते कळंब मंचर मार्गे मुंबईकडे रवाना होणार आहे. अर्थात ते लोणावळा मार्गे म्हणजे खंडाळा घाट मार्गे मुंबई या ठिकाणी जाणार आहे. या निमित्तानं सगळ्या सकल मराठा बांधवांना तालुक्यातल्या माझी विनंती आहे, आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सोबतीनं त्या परिसरातला आठ ते दहा लाख मराठा बांधव आपल्या सगळ्या या घोडदौडीमध्ये मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. माझी सगळ्या सकल बांधवांना विनंती हीच आहे की हा मराठा आपला पाहुणा म्हणून आपल्याकडे येतोय, आपल्या तालुक्यामध्ये येतोय, आपली जबाबदारी आहे की त्यांचा पाहुणचार करणं गरजेचं आहे. खूप त्यांना पंचपक्वान्न नको आहे, त्यांची राहण्याची देखील व्यवस्थेची गरज नाही, ते कुठेही मुक्कामी थांबणार नाहीत. आदरणीय मनोजदादा थोडा वेळ विश्राम करतील, बाकी सगळा सकल मराठा समाज त्यांच्या त्यांच्या गाड्या घेऊन आप रस्त्यानं मार्गक्रमण करणार आहे. ज्यावेळेला ते जुन्नर तालुक्यामध्ये येतील त्यावेळेला त्यांचे किमान पाण्याची, चहाची, नाश्त्याची, जेवणाची व्यवस्था आपल्यामार्फत व्हावी.
जी रस्त्याच्या दोन्ही बाजूची गाव आहेत त्या परिसरातला आपला मराठा समाज किंवा इतर समाज जे या मराठा आंदोलनाला पाठिंबा देत आहेत, असे अनेक मंडळी स्वतःहून पुढे येत आहेत. परंतु माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे मराठा समाजांना, माझी ही विनंती आहे की आता नाही तर परत कधी नाही. ही संधी जर आपण गमावली तर परत कोणताच मराठा समाजातला नेता मनोजदादा जरांगे व्हायला पुढे येणार नाही. हीच वेळ आपल्याला, ही शेवटची लढाई आहे, निकराची लढाई आहे, म्हणून आपण सगळ्यांनी एकवटलं पाहिजे. दादासोबत जो आपला मराठा समाज येतोय त्याचं सगळ्यांचं व्यवस्थित पाहुणचार करणं आपली जबाबदारी आहे. आणि माळशेज म्हणजे पेमदऱ्यापासून साधारणतः बनकर फाट्यापर्यंत प्रत्येक आजूबाजूची जी गावं आहेत त्या परिसरातल्या सगळ्या सकल मराठा बांधवांनी रस्त्याच्या कडेने पाण्याची, चहाची, नाश्त्याची, भोजनाची त्यांची व्यवस्था करणं गरजेचं आहे. आणि त्याचप्रमाणे पुन्हा जुन्नरपासून नारायणगाव म्हणजे कळंबच्या खिंडीपर्यंत आपली जबाबदारी आहे. त्यांना विशेष करून ही सगळी मंडळी सोबत इतका शिदा आणू शकत नाहीत. आपली जबाबदारी ही आहे की चार दोन भाकरी, त्याचं एक पॅकेट, त्याच्यामध्ये चटणी, ठेचा जे काय आपल्याला देता येईल ते आपण कृपा करून द्यावा. आणि कोरडा शिदा मी म्हणेल की मुंबईपर्यंत ही मंडळी जाणार आहेत. साधारणतः अठ्ठावीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीसला आझाद मैदानावरती त्यांना पोहोचायचे. जितकं शक्य होईल तितकं इतक्या मोठ्या समाजाला म्हणजे पंढरपूरच्या दिंडीप्रमाणे हा मोठा समाज असणार आहे, दिंडीपेक्षा अधिकचा समाज त्याच्यामध्ये सोबत राहणार आहे दादांच्या. म्हणून त्यांना दोन दिवस पुरेल अशा प्रकारचं काही खाण्यासाठीचं म्हणजे कोरडा शिदा आपण म्हणू, मग त्याच्यामध्ये बुंदी चार सहा दिवस टिकू शकते, भेळ टिकू शकते, फरसाण टिकू शकतं, असे अनेक पदार्थ, मला सगळ्याचे कदाचित नावं घेता येणार नाही, पण जो पदार्थ टिकेल चार दोन दिवस तो पदार्थ आपण सगळ्यांनी आपल्या बांधवांना दिला पाहिजे. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली पाहिजे. म्हणजे समजा बाटलीमध्ये असेल, बाटली बंद पाणी असेल किंवा इतर माध्यमातून टँकर रस्त्याच्या कडेला कदाचित शौचालयाच्या सुविधेसाठीचं पाणी आवश्यकता असेल, या सगळ्या सुविधा त्या त्या गावांमध्ये किंवा त्याच्या परिसरातल्या गावांमध्ये. मग मी तर म्हणेल की आण्यामध्ये आण्याचा पठार भाग सगळा आहे, खालची माणसं काय खालचे मराठा समाज वर जाणार नाही, पण बेल्ह्यामध्ये बेल्ह्याच्या गुळुंचवाडीच्या खिंडीपासून आळेफाट्यापर्यंत दोन्ही बाजूची जी गाव आहेत, म्हणजे अगदी बेल्ह्यात जर आले तर इकडं पारगाव, कावळ पिंपरीपासून निमगाव, औरंगपूर, पारगाव या सगळ्या मंडळींनी, इकडं शिरवली सुलतानपूर या सगळ्या मंडळींनी रस्त्याच्या कडेला जाऊन म्हणजे आणे माळशेज जो आपला रस्ता आहे, आण्या विशाखापट्टणम कल्याण या रस्त्याच्या कडेनं दोन्ही बाजूनं ठिकठिकाणी एका ठिकाणी कुठेही काही गर्दी करण्याची गरज नाही. मी तर म्हणेल की शे दोनशे शे दोनशे फुटाच्या अंतरावरती कुठं पाणी, कुठं चहा, कुठं आता जर संध्याकाळच्या वेळेला ते आपल्याकडे येणार असतील तर भोजनाची व्यवस्था. नारायणगाव आणि परिसरामध्ये सकाळी जुन्नरहून निघणार आहेत तर मग समजा बादशाह तलावापासून, खोऱ्यापासून तिथून चहा, नाश्ता, मग त्याच्यात पोहे करा, इतर काही करा, किंवा कुरणवाली मंडळी व सावरगावपासूनचा तो सगळा बारा वा वाड्यांचा परिसर त्यांनी रस्त्यावरती येऊन आपल्या जुन्नर नारायणगाव रस्त्यावरती ही सगळी व्यवस्था करावी, अशा प्रकारची व्यवस्था आहे. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत काम करणारे अनेक सहकारी मागच्या आठवड्यापासून म्हणजे दररोज कोणी ना कोणी त्या टीममधला मेंबर येतोय आणि ही सगळी व्यवस्था बघून जातोय. दुसरी माझी सकल मराठा समाजाला विनंती आहे, बाबांनो आपण खूप काही करू शकलो नाही तरी परंतु एक लक्षात ठेवा की पुढच्या पिढीचे जर तुम्हाला आशीर्वाद घ्यायचे असतील, आपली पिढी संपली, माझी विनंती हीच आहे की आपल्या मुलाबाळांना आपण काही चांगलं देऊ शकू का, तर होय, या आरक्षणाच्या माध्यमातून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी आदरणीय मनोजदादा जरांगे यांनी आपलं प्राण बाय प्राणाची बाजी लावलेली आहे त्यांना सपोर्ट करण्यासाठी. आणि पुन्हा माझी विनंती ही आहे की ही सगळी व्यवस्था तर आपण बघायची, परंतु दादांच्या बरोबरीनं आपल्या तालुक्यातून किमान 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 पाच दहा हजार मराठा समाज त्यांच्या सोबतीनं मुंबईला आझाद मैदानावरती उपोषणासाठी जाणं गरजेचं आहे. हीच वेळ आहे आता सगळ्या शासनाला आणि राज्यकर्त्यांना वटणीवर आणून मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याची ही शेवटची संधी बाबांनो आपल्या हातात आहे, तिचं सोनं करा अशा प्रकारचं सकल मराठा समाज जुन्नर तालुक्याच्या वतीनं आपल्याला स्वागत आव्हान करतो. मनोजदादा जरांगे पाटील हे सत्तावीसला म्हणजे गणपती बाप्पा ज्या दिवशी येत आहेत त्याच दिवशी सकाळी दहा वाजता अंतरावलीतून निघणार आहेत. शहागड मार्गे मला वाटतं पांढरीचा पूल, शहागड पांढरीचा पूल, पैठण या मार्गे ते अहिल्यानगर नेप्ती नाका आणि नेप्ती नाक्यातून आपल्या तालुक्यामध्ये प्रवेश करणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा आई शिवाई देवीचा आशीर्वाद.
आपल्या हद्दीमध्ये साधारण किती वाजेपर्यंत येतील असं?
अंदाज नाही, रात्री दहा पर्यंतची वेळ टेंटेटिव्हली दिलेली आहे, पण आपल्या सगळ्यांना जाणीव आहे की मनोजदादा येताना ठिकठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीनं मराठा बांधवांच्या वतीने त्यांचं स्वागत होतं आणि त्यांनाही तिथं नाही म्हणता येत नाही. लाखोंच्या संख्येनं समाज बांधव रस्त्याच्या कडेला थांबतात, स्वागत करतात. मग त्यामुळं दहा वाजता ते आपल्या भागात येतील असं सांगता येत नाही, कदाचित रात्री उशीरही होऊ शकतो. पठारावरच्या मंडळींची अधिकची जबाबदारी याकरता राहते की रात्रभर आपल्याला जागावं लागेल, आलेल्या सगळ्या पाहुण्यांचं स्वागत करावं लागेल, अगदी पेमदऱ्यापासून बनकर फाट्यापर्यंत आपल्याला तो सगळी व्यवस्था ठेवावी लागेल.
रात्रभर जागून.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे अठ्ठावीस तारखेला गुरुवारी सकाळी जुन्नरवरून नारायणगाव म्हणजे कळमखिंडीपर्यंतची आपली सगळी जबाबदारी आहे. सकल मराठा समाज बांधवांना माझी हात जोडून विनंती आहे, आळ्या फाट्याच्या आमच्या सगळ्या समाज बांधवांनी खूप चांगलं काम सुरू केलंय, जुन्नरच्या बांधवांनी सुरू केलंय, नारायणगावच्या बांधवांनी सुरू केलंय. माझी सगळ्यांना विनंती आहे, तालुक्यात कदाचित एका गाव एखादं गाव दूर असेल पण त्यांनी तिथे येऊन रस्त्याच्या कडेला जो स्पॉट त्यांच्या हिशोबाने जवळ आहे, समजा बनकर फाटा जवळ असेल, ओतूर जवळ असेल, इकडे पिंपरी पेंढार जवळ असेल, ते यावं आणि आम्ही काय करू, आम्ही काय करू शकतो याच्या बाबतीमध्ये आपण त्या त्या परिसरामध्ये खूप चांगल्या पद्धतीने नियोजन करावं अशा प्रकारची विनंती करण्यासाठी खरं तर आज आम्ही ठराविक लोक जमलो आहे, ठराविक समाज बांधव जमलाय, पण उद्या सायंकाळी सहा वाजता याच ठिकाणी म्हणजे जयहिंद पॅलेस या ठिकाणी तालुक्यातल्या सगळ्या समाज बांधवांची माझी नेत्यांना देखील या माध्यमातून विनंती आहे. आदरणीय शरददादा सोनवणे असतील, आदरणीय सत्यशीलदादा शेरकर असतील, आदरणीय अतुल शेठ बेनके असतील, आदरणीय आशाताई बुचके असतील, संजयराव काळे सभापती असतील, जे जे राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, सहकारामध्ये काम करणारा सकल मराठा समाजाचा नेता म्हणून स्वतःला हे करतात किंवा जिल्हा परिषद सदस्य पलीकडे अंकुश शेठ आमले आहेत, मोहित शेठ आहेत, शरदराव लेंडे साहेब आहेत, शेळके सर आहेत, वरती डॉक्टर दीपकराव आहेर आहेत, आमच्या इकडं बाबूबाबा पाटील. आम्ही तर पुढे येऊन काम करतोय, पण ही जी मंडळी आहेत त्यांच्या मागे खूप मोठा समाजाचा पाठिंबा आहे किंवा खूप काही ते करू शकतात. अशा अनेक मंडळी, कदाचित माझ्याकडून काही नावं घ्यायची राहून गेली असतील, गुलाब शेठ पारख्यांसारखं झेडपी, ही सगळीच मंडळी आहेत. मी कुणा एकाचं नाव नाही घ्यायचं, पण ह्या मंडळींना माझी हात जोडून विनंती आहे, बाबांनो आपण पाच पाच दहा दहा वीस वीस पंचवीस पंचवीस हजार लोकांचं प्रतिनिधित्व करतो. तिथे जो सकल मराठा समाज बांधव आहे त्यांना एकत्र करून आपापल्या परिसरामध्ये आज तेवीस तारीख आहे, फक्त तीन दिवस मध्ये राहिलेत, सत्तावीस तारखेला दादा तिकडून निघतायत, दादा आपल्याकडे सत्तावीस तारखेला मुक्कामी आहेत. म्हणून माझी सगळ्या परिसरामध्ये सगळ्यांची क्षमा मागतो की मी सगळ्यांची नावं इथं घेणं अवघड आहे, पण ज्या ज्या परिसरामध्ये जे काही सरपंच आपले मराठा समाजाचे असतील, पंचायत समिती सदस्य असतील, कोणा कोणा चेअरमन असेल, कुठं काय असतील, किंवा याच्या पलीकडे जाऊन पद नसलेले आमचे मराठा समाजाचे खूप तरुण कार्यकर्ते, या कार्यकर्त्यांकडे काही पद नाही, फक्त सकल मराठा समाजाचे हे आंदोलन यशस्वी व्हावं आणि आपल्या पुढच्या पिढीसाठी आपल्याला आरक्षण मिळावं यासाठी सगळी आमचे तरुण सहकारी झटतायत. त्या सगळ्या तरुण सहकाऱ्यांना देखील माझी विनंती आहे की हा लढा आपल्याला ही शेवटची संधी आहे. मनोज दादांचं आपण शरीर पाहिलं असेल, त्यांना झालेले आजार पाहिले असतील, कितीतरी वेळा त्यांनी आपल्या मराठा बांधवांसाठी उपोषण केले, आमरण उपोषण केले. खरं तर आज त्यांच्या शरीरामध्ये त्राण उरलेला नाही, पण तो माणूस काय, त्याचं काय तो साधणार आहे. या सकल मराठा बांधवांच्या मुलांच्या पुढच्या पिढीसाठी ते काम करतायत. म्हणून आपण सगळ्यांनी त्यांना पाठबळ द्यायचं काम, त्यांना ताकद द्यायचं काम, त्यांची सेवा करण्याची संधी आपल्याला या निमित्तानं मिळते. दिंडीतल्या प्रत्येक वारकऱ्याची जशी आपण सेवा करतो, त्यांना सगळ्या सुविधा पुरवतो, तर हा मराठा समाजातला आमचा वारकरी आपल्याला आरक्षण मिळण्यासाठी मुंबईकडे रवाना होतोय. म्हणून आपण त्यांचं सगळ्यांचं स्वागत करू, पाहुणचार करू. येत्या सत्तावीस तारखेला परत सांगतो, दादा अंतरावलीमधून निघून साधारणतः संध्याकाळी दहा वाजेपर्यंत जुन्नर तालुक्याच्या वेशीवरती म्हणजे पेमदाऱ्यातून आपल्याकडे प्रवेश करणार आहेत. तास दोन तास मागे पुढे होऊ शकेल, पण आपण सगळ्यांनी त्या रात्रीला त्यांची सेवा करायची. सत्तावीसला रात्रभर आणि अठ्ठावीसला दादा दुपारपर्यंत कदाचित आपली हद्द सोडून पुढे जातील. आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. माझी ही सामूहिक, माझी तुम्हाला विनंती आहे की आपली मराठा समाजाची सामूहिक जबाबदारी, म्हणून आपण कृपया सत्तावीस आणि अठ्ठावीस ही आपली जबाबदारी आपण सगळेजण पार पाडूयात. मागच्या वेळेला आदरणीय दादा आले त्यावेळेला खूप चांगलं नियोजन आपल्या सकल मराठा बांधवांनी केलेलं होतं. आताही पण होतंय असं की आम्ही पाच पंचवीस जण जमतो, पण बाकीच्यांना देखील हे आव्हान करायचं होतं, म्हणून आपल्या माध्यमातून हे आव्हान सकल मराठा समाज बांधवांना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरु.
आता जुन्नरला ते मुक्कामी येणार, प्रचंड लोक सोबत असणार, त्यांची निवासाची व्यवस्था कशी?
हो हो, अजिबात नाही. हा जितकी शक्य आहे तितकी ही मंडळी थांबणार, पण मोस्टली हे सतत प्रवास करीत राहतात, कारण की सात आठ दहा लाखापेक्षाचा जास्तीचा जमाव आहे किंवा जास्ती समाज बांधव आहेत आणि मग कुठं मुक्काम एवढ्यांचा कुठेही शक्य नाही. त्यामुळे ते गाडीत जसं जमेल तसं ते त्यांच्या पद्धतीनं आराम करत जातात. फक्त आपली जबाबदारी एकच आहे, समजा त्यांना रस्त्याच्या कडेला कुठं टँकर ठेवणे, पाणी, समजा कुणाला वाटलं आंघोळ करणे, अमकं तमकं, या सगळ्या गोष्टीसाठी पाण्याची आवश्यकता आहे, पिण्यासाठी पाण्याची आवश्यकता आहे, पोटासाठी नाश्ता, चहा, जे जे आपल्याला शक्य होईल ते आपण करावं. आदरणीय दादा एखादा दोन तास काय आराम केला तर करतील, नाहीतर शिवाई माता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन, आशीर्वाद घेऊन ते आझाद मैदानाकडे निघणार आहेत ते अठ्ठावीस तारखेला सकाळी.
तर काही बांधव आर्थिक मदत सुद्धा करू शकतात, तर तुम्ही काय तसं आव्हान?
शंभर टक्के. ज्यांना ज्यांना आर्थिक मदत करायची आहे त्यांनी त्यांनी आता आळेफाट्याच्या डेस्टिनेशनला आदरणीय अजय नाना कुऱ्हाडे आणि आपला सगळा तो ग्रुप तिथं काम करतोय. इथं नारायणगावला अनिल गावडे, विजय शेटगुंजाळ, राहुलजी गरुड ही सगळी मंडळी काम करतायत. जुन्नरला गणेश महाबरे, आमचा संदेश बारवे, आपले ढोबळे, सुनीलजी ढोबळे, ही सगळी समाज बांधव काम करतायत. ज्याला जिथं शक्य असेल त्यांनी तिथं आर्थिक मदत, कारण याच्याकरता आर्थिक मदतीची पण गरज आहे. एखाद्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रकारचं मोठं जेवण घालायला लागेल. आता जयहिंदवरती गुंजाळ कंपनी, आमचे जयहिंद ग्रुप, जयहिंद कॉलेजवरती कुरणला मोठी व्यवस्था करतायत, किंवा इकडे संजय वारुळे साहेबांनी देखील त्यांचा हॉल, निलायम गार्डन ते सगळे देण्याचं, तिथं ती नाश्त्याची वगैरे मला वाटतं
सामुदायिक समिती आमची बागेश.
सामुदायिक भागेश्वर सामुदायिक भागेश्वर.
भागेश्वर सामुदायिक विवाह सोहळा जे करतात ती सगळी टीम, तिथं सकाळच्या नाश्त्याची व्यवस्था त्यांनी मला वाटतं हजार एक किलोच्या पोहेचं पोह्यांचं नियोजन केलेलं आहे. जे जे जसं जसं वेळेप्रती. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे की पंचवीस तारखेला आपल्याला परफेक्ट नियोजन येईल, पण एक निश्चित आहे की सत्तावीसला रात्री दहा पर्यंत दादा भले दहा वीस किलोमीटर मागे असतील, पण बाकीचा समाज बांधव पुढे येणार आहे. त्याच्यामुळे त्यांची व्यवस्था करणं, त्यांचं पाहुणचार करणं ही आपली जबाबदारी आहे. आणि ही शिवजन्मभूमी आहे, छत्रपती शिवरायांची भूमी आहे, त्याच्यामुळे आपली जबाबदारी अधिकची राहते. आदरणीय मनोजदादा छत्रपती शिवरायांचा, शिवाई देवीचा आशीर्वाद घेऊन आंदोलनस्थळी जाणार आहेत, उपोषणाला जाणार आहेत, त्याच्यामुळे जुन्नरकरांची अधिकची जबाबदारी राहते असं माझं स्वतःचं मत आहे. म्हणून आपण सगळ्यांनी त्याकरता नेटानं एक दिवस मोडा पाळा. बघा, दिवसभर सत्तावीसला तुमचे गणपती बाप्पा बसून सहा वाजल्यापासून आपण आपल्या कल्याण नगर हायवेवरती थांबलं पाहिजे सहा वाजल्यापासून दादांची. आणि दुसरी एक विनंती आहे, मनोज दादा येतात, काल मी आज मी पाहिलं की छावा संघटनेचे राज्याचे अध्यक्ष गंगाधर दादा काळपुटे त्यांनी स्वागताचे बोर्ड लावलेत. आपल्यासाठी खरं तर ही मी म्हणेल की कमीपणाची गोष्ट आहे. आपले स्वागताचे बोर्ड उद्या सगळ्या तालुक्यामध्ये आदरणीय दादांच्या स्वागताचे आणि त्यांच्याबरोबर आलेल्या सगळ्या सकल मराठा समाजाचे बोर्ड उद्याच्या उद्या तालुक्यामध्ये सगळीकडे ते येत आहेत, त्या मार्गावरती लागले पाहिजेत, इतरही ठिकाणी लागले पाहिजेत. लोकांना कळालं पाहिजे की आदरणीय दादा मराठा क्रांती सूर्य दादा मनोज दादा जरांगे पाटील हे आपल्याकडे येत आहेत.
घोषणा.
शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील आगे बढो,
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की आता कुठे जायचं?
लाख मराठा, जय. मुंबईला जायचं, मुंबईला जायचं.
आता कुठे जायचं? जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है,
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.